राम राम मंडळी, बघू शकता तुम्ही, आज आपण आलेलो आहे गुप्तेश्वर आश्रम इथे संध्याकाळच्या टायमाला. तर बघू शकता मित्रांनो, जो आता तो होणार आहे कार्यक्रम कीर्तन, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर भेटू कार्यक्रमात गेल्यावर.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आता गणपतीचे दर्शन घेऊन मित्रांनो आपण आता संध्याकाळी आलेलो आहे गुप्तेश्वर आश्रमावर. बघू शकता मित्रांनो तुम्ही, शांत असे वातावरण आहे मित्रांनो. बिना पब्लिकचा मंडप तुम्हाला कसा वाटला? पब्लिकशिवाय मजा नाही मित्रांनो इथं. आता हरिपाठ लागणार आहे, तुम्हाला आता हरिपाठ मी दाखवणार आहे मित्रांनो. राम राम महाराज. हा आमचा भासा. संध्याकाळचा व्ह्यू तुम्ही बघू शकता मित्रांनो. हेच तुम्हाला आता रिकामं बॅकग्राऊंड जे आहे हे तुम्हाला आता अर्ध्या घंट्यामध्ये फुल पॅक दिसणार आहे. मित्रांनो, महाराजने आणलेला आहे नवीन मृदंग. नवीन मृदंगाची ओपनिंग चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा आमचा सर्वात तडतड्या मुलगा. राम राम. कीर्तनाच्या अगोदरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे काय काय चालू असते पूर्ण आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहोत. सीताराम. हसू नका रे. इकडे बघ एकदा.
खर्र बोलला.
अरे हसणं भाषा. माईकची टेस्टिंग वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही. संध्याकाळचे वाजलेले आहे 6:30. आणलेली एक मृदंग.
आता लगेच
वीणा वीणा वीणा, सॉरी, चेक वीणा वीणा.
चला.
चेक करणार आहे भाऊ मृदंग, बघू शकता तुम्ही, क्लिअर असा आवाज. मृदंगाची चेकिंग झालेली आहे मित्रांनो.
चल रे वैभव, टाळ मृदंगवाले. जय श्री महाकाल. आज मी काढायला पाय लागीन ना, लागणार नाही? काढायला येणार रे भाऊ. हा, सगळे जण आले ते बी.
सब सिस्टीम आले वाले फक्त.
त्या सोनतून इना गेला का रे बा? याच्या मागे हिंडणं बंद तुला मग.
पुरा राऊंड मारू राहिले रे भाऊ हे पोरं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तिथं गणपतीची मूर्ती आहे, तिथं दर्शन घेऊन मित्रांनो परत आता त्यांचा तिसरा चक्कर आहे.
अरे हा, मग काही सांगतो रे बाबाले. रात चालू होतं की नाही?
सर्व मित्रांनो, कार्यक्रम आटोपल्यानंतर मित्रांनो कीर्तनाला सुरुवात झालेली आहे आणि कीर्तनकार आहे मित्रांनो अंबादास महाराज जुनारे, राहणार तांदुळवाडी यांची कीर्तन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चला.
अभी मजा आएगा ना भिडू.
पाहू नका, पडाल नरकाद्वारी. इच्छा मुरलीच पाहू नका, पडाल नरकाद्वारी. माझ्या, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
आमच्या बाबांनी म्हणावं, ये तो अपना दुकान. आणि समर्पण. अहं वाघा सोहं वाघा प्रेम नगरावा, नाही का? आता वाघांचं वर्णन, मुरलीचं वर्णन सर्व तुम्हाला ऐकायला भेटणार, नाही का? आणि त्यामध्ये महात्म्य आहे.
श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलंय, सततम कीर्तयंतो माम यतंत दृढव्रता नमस्यन्तस्य मां भक्त्या नित्ययुक्त्वा उपासते तरी कीर्तनाचे नटनाचे नासले व्यवसाय प्रायश्चित्ताचे जे नामचने पापाचे ऐसे केले. एवढं महात्म्य मात्र महाराज नामाचं आहे. नाही का? अजामेळ भिल्लिनी तारिली कुंठिनी प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली, नाही का? ही यादीच आहे. ऐशी साक्ष बहुतांची. मी सांगितलं कीर्तन जरी उशिरा असं झालं तरी वेळेवर सुटे, कारण ही सर्व मंडळी सुद्धा आमचे ज्ञानेश्वर महाराज, मंगेश महाराज गायन करत करत विदर्भ पंढरी शेगावला जाऊन आले आणि दिवसभर सारखं गायन. म्हटलं तुम्ही लक्षात ठेवा, भगवंताची इच्छा असेल तसं होईल बा, नाही का? परंतु वेळेत बोलायचं, मापात बोलायचं, किती बोललं याला महत्व नाही ना. अर्थात वैष्णवांचा मालखरा तुरतुरा वस्तुशी. हा तुकोबाराय म्हणतात, बाबा रे कोणत्याच प्रकारची आटाआटी करण्याचं काम नाही, नाही का? हा अर्थात यज्ञामध्ये सुद्धा श्रेष्ठ यज्ञ नामजप यज्ञ आहे. नामजप यज्ञ तो परम बाधू न शके स्नानादि कर्म नामे पावन धर्म धर्म नाम परब्रह्म वेदार्थे. कोण सांगितलं? वेदाचा पुरावा आहे, नाही का? बारा म्हणतात तात्काळ मोक्ष प्राप्ती आहे. हा तुरा तुरा म्हणजे क्षण न लागता, नाही का? मोक्षाची प्राप्ती आहे. आणि हा माल कुणाचा अभंगाचा?
वैष्णवांचा माल खरा, वैष्णवांचा माल खरा,
वैष्णवाचा माल, वैष्णवाचा माल
तर आजच्या कीर्तनाला मित्रांनो आपण दिलेला आहे समारोप आणि आपण जाणार आहोत मित्रांनो आता घराकडे. तर चला भेटू तुम्हाला बाहेर गेल्यावर. जय श्री महाकाल पब्लिक. आता रातचे वाजलेले आहे 10:30 आणि आपण चाललेलो आहे मित्रांनो घरी.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
जय माहिष्मती.
जय माहिष्मती.
माहिष्मती साम्राज्य. काहीच नाही काका, हे चालू आहे, दाखव ना आता. हो, जे आता येऊ शकत नाही लोक पाहायला तर हे पाहिजे. नाही नाही, लाईव्ह नाही आहे. सीताराम.
सीताराम.
चला मित्रांनो, अशाच आपल्या व्लॉगिंगसाठी मित्रांनो व्हिडिओला करून टाका लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब.
बंद करायचं.
तू सांग.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
मित्रांनो, रातचे वाजले 10:15 आणि आम्ही घेणार आहोत मित्रांनो तो चहा. चेस. हा पोहोचलो. हे मित्रांनो आपले शूटर बघू शकता तुम्ही. हा आमचा शंकू वाजवणारा मित्र. कोण रे, कोण रे? हा टाळकरी मंडळी बी आले, सगळे झाले. हा आमचा लाडका लाडका घेतला घेतला, किसना बी घेतला. चला मित्रांनो, भेटू तुम्हाला आता उद्या. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, रातचे वाजलेले आहे 10 आणि पाण्याचा असा मोसम तयार झालेला आहे आणि आपल्याला 0 मिनिटामध्ये ह्या मॅटिंग उचलणार नाही मित्रांनो. आता 0 मिनिटात, 0 मिनिटात या सगळ्या मॅटिंग गायब झाल्या पाहिजे पोरे हो. चला उचला फटाफट. हा चाल, माहिष्मती साम्राज्यम. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पाण्याच्या पावसामुळे म्हणजे पावसाच्या पाण्यामुळे
चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
अ गड्या, त्याला चक्रांदक मारून. अवकाळी पावसामुळे, येणाऱ्या पावसामुळे मित्रांनो अतिशय असं संकट आलेलं आहे आमच्यावर आता आणि हे मित्रांनो आम्हाला उचलून ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही.
जय माहिष्मती.
जय माहिष्मती.
जय माहिष्मती हा नारा यूज करून आम्ही सरे सरे मीटिंगा खाली करत आहे.
हा मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जय माहिष्मती हा नारा मित्रांनो बाहुबली पिक्चर हिट झालेला होता आणि त्यामुळे कटप्पाने बाहुबली को क्यों मारा?
कटप्पाने बाहुबली को क्यों मारा?
कारण की तो याचा मामा होता आणि यानं मामानं याले पोरगी दिली नाही म्हणून यांनी त्याला मारून टाक.
क्या बोल, जय बाप्पा की.
सीताराम. चला घ्या, करा जमा सपा सप.
ओ काका.
हे कातोळ्या पाहून घ्या, कातोळ्या पाहून घ्या. एका मिनिटात जमा झाली पाहिजे. 0 मिनिटं म्हणायचं एकदा. चल भाषा कर जमा लवकर.
ठीक आहे.
प्रत्येक कार्यक्रमाची शोभा वाढवणारे म्हणजे आमचे अतिउत्साहित कार्यकर्ते.
हा, घ्या घ्या.
कारण की
मोबाईल आता नाला दांदी नाही.
अरे हा दादा कोण रे गळ्या?
अरे रे.
आपला चप्पल जो जो कोणी बी आहे त्याला मारीन म्हणजे मारीन मी.
भाऊची 30 रुपयाची चप्पल इकडे म्हणजे कोणीतरी चोरून नेलेली आहे. ते 0 मिनिटात कोण वापस आणून द्या.
त्याच्या अशा धरीना गच्चीला असा नालाच बांधे.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, 0 मिनिटामध्ये मित्रांनो सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी सर्व मॅटिंग जमा केलेले आहे. बघू शकता तुम्ही.
त्या फक्त चप्पल देणारा तिथं त्याच्या जिभेला
महाकाळा माया.
गोटा गोटा संक्रमण.
अरे हरे, अरे हा जटा कटारे गळ्या.
तेच खाली.
जा घरी घेऊन, जा घरी घेऊन.
मा घरी काय चहा पिणारे आले तिकडून.
हो.
काही काम नाही एवढं.
ए, चहावाले आलेले आहे, म्हणजे अवकाळी पावसामध्ये पडलेला. आणि आमचे सोनू दादा आणि पकुल दादा.
ओ प्रसाद, 2 मिनिटं माहिती.
सांगा.
ते बंद कर.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता हे जे काय म्हणता येईल सिलिंग्स, या सिलिंगावरती बांधणार, कारण की हवा सुटलेली आहे. ते हवा जर मंडपामध्ये घुसला तर. चला चला मित्रांनो, हा आमचा हुशारच्या एवढा रात्री भांग पाडू राहिला ना रे बा हा किसन. रातच्या बाजूला 10:30 यायला तोंड दाखवू ना कोणाला दाखवते काय माहित आता.
बाबा, हा माणूस बघा.
पुरे बाप, अरे कृष्णा महाराज.
महाराज आले, कृष्ण.
अरे कृष्णा महाराज.
फावळे महाराज, फावळे महाराज.
पुष्पराज झुकेगा नहीं.
अरे
बघू शकता मित्रांनो.
हरगिज झुके आणि एक बार.
या पुष्पानं एक व्हायरस आणलेला आहे. मग झुकेगा नाही चला. अरे
कोरोना व्हायरस.
तो पाहणं तिकडे पुष्पा. चला मित्रांनो, आपली पुरे सिलिंग्स वर बांधणं झालेले आहे. रातचे वाजलेले आहे 10:30. चला दाखवतो तुम्हाला नवीन गाई. इकर गिकर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पूर्णपणे झाकलेले आहे. आणि हे आमचे भाऊ सागर भाऊ आणि आम्ही जाणार आहोत मित्रांनो आता घरी. तोपर्यंत आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तोपर्यंत राम राम.
प्रसाद दा, तुम्ही एवढं कार्य करा, याच्याबरोबर तुमचं सहर्ष स्वागत.
हां. धन्यवाद. माहिष्मती साम्राज्यम. जातो रे भो घरी.
क्या आपकी शादी
तुम्ही बी झोपा. Good night.